बीड कारागृहात वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते का असा सवाल उपस्थित होतोय, कारण कारागृह प्रशासनाकडे सीसीटीव्ही फुटेज मागितलं जाणार आहे. जेलमधील कर्मचारी सहकार्य करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोपींना बीड जिल्हा कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचे आरोप गेल्या काही दिवसांपासून होत आहेत आणि आता मस्साजोग आणि या व्हॉट्सअप ग्रुपवर हे आरोप व्हायरल झालेत. यामध्ये कारागृहातील अधिकारी बक्सार मुलाणी आणि कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे आणि सुधाकर मुंडे हे सहकार्य करत असल्याचं म्हटलं जात आहे. आणि या सर्व प्रकाराविषयी आता कारागृह प्रशासनाकडे माहिती अधिकारात सीसीटीव्ही फुटेज मागितले जाणार असल्याचं समजतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्याच्यावर सुरुवातीपासून आरोप होत होते तो वाल्मिक कराड, ज्यानं स्वतः आत्मसमर्पण केलं आणि त्यानंतर वाल्मिक कराडला कोठडीत म्हणजेच बीड कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असा वारंवार आरोप होत होता. त्यानंतर आता कारागृह प्रशासनाकडे सीसीटीव्ही फुटेज मागितलं जाणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन. अमीर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्की जर आपण पाहिलं तर 25 आणि 26 तारीखला अन्नत्याग आंदोलन मस्साजोग इथं झालेलं होतं आणि त्यात अनेक मागण्या मस्साजोग गावकऱ्यांनी केलं होतं. संतोष देशमुख यांचे जे भाऊ आहेत धनंजय देशमुख यांनी अनेक आरोप केले होते.
जी
त्यात हे एक पण आरोप होता की बीडचे कारागृहात तो वाल्मिक कराड यांना VIP treatment मिळते म्हणून. आणि त्याचनंतर जर आपण उद्या बघितलं तर.
अमीर, तुमचा जरा नेटवर्क तपासा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर वाल्मिक कराडच्या डोक्यावर कुणाचा हात असा सवाल उपस्थित होतोय, कारण वाल्मिक कराडला कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा वारंवार आरोप होतोय आणि त्यानंतर आता प्रशासन जागं झालेलं आहे.